Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विरोधकांनी स्टंट करून की बाबानो ही काम तात्काळ पूर्ण करावे असं पत्रकार परिषद घेऊन ते सांगण्याची काही गरज नाही. काम हे मंजूर आहे, काम हे होणार आहे. मग काल भावांना भैयांना फोन केला. भैयांना फोन केल्यानंतर भाऊ भैयांनी लगेच मोहिते साहेबांना फोन केला. मोहिते साहेबांनी लगेच इथे यंत्रणा लावून तात्काळ कामाची प- पाहणी केली व लगेच बॅरिगेट लावून ते काम अ, अडचणीत होते, ते धोकादायक होते, ते थांबवून बॅरिगेट लावून रस्ता चालू केला.
ज्या वेळेला वैभवदादांनी त्या अधिकाऱ्यांना इथं पाठवलं, तर टेम्पररी उपाययोजना केल्या. त्याच्यानंतर आमच्या गावातील काही विरोधक आहेत, त्यांनी या ठिकाणी न्यूज चॅनेलवाल्यांना बोलवून त्यांनी असं भासवायचा प्रयत्न केला की या लोकांनी राजकीय स्टंटबाजी केलेली आहे, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे लोक बोलत आहेत. मला त्यांना असं सांगायचं आहे की एखाद्या लोकांचा जीव वाचवणं किंवा होणारा अपघात टाळणं याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. या ठिकाणी आमचा हेतू याच्या पाठीमागं प्रामाणिक आणि स्पष्ट होता. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. चौदा वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट. मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे टेंभू योजनेचे जनक कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांच्या विचाराने आमच्या कुर्ली गावाला विटा ते कुर्ली असा कोट्यावधी रुपयांचा रस्ता मंजूर करून त्या कामाची सुरुवातही झालेली आहे. तर आता वास्तविकता पाऊस काळ चालू झालेला आहे. पाऊस पावसानंतर आता ह्या आठ दहा दिवसामध्ये थैमान गाठलेलं आहे. ह्या पावसामुळे जमीन एकदम ओलसर होऊन आता हा विट्याकडून येणारा जो रस्ता आहे, ही साईडपट्टी भरलेली होती, तर ही थोडी खचून गेलेली आहे. पावसाच्या ओलसरपणामुळे ती थोडी खचलेली आहे.
तर ह्या खचलेल्या साईडपट्टीचा काहीतरी गावातील विरोधक लोकांनी थोडी स्टंटबाजी करून आता निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत, त्या निवडणुकीला काहीतरी विरोधकांना काहीतरी एक कडवट भूमिका म्हणून आपला एक विरोध करायचा म्हणून त्यांनी एक स्टंट आज केलेला आहे. तर तो स्टंट काय बिनकामाचा आहे, काय कामाचा नाही तो स्टंट. हा स्टंट आम्हाला ज्या वेळेला सकाळी कळलं की बाबा अशाची इथं विहिरीचा कटरा ढासळलेला आहे, तर त्या टायमाला आम्हाला कळल्यानंतर डेप्युटी इंजिनियर मोहिते साहेब यांना आम्ही फोन केला. त्यांनी येऊन तात्काळ इथली पाहणी केली. ती पाहणी केल्यानंतर आम्ही त्यांना पहिल्यांदा भैयांना फोन लावला. भैया म्हणले की मी मोहिते साहेबांना लावून देतो, ते तिथं काय असेल ते बघून तुमच्या काय कामाची दुरुस्ती आहे ते करून घेतील. भैयांनी लगेच फोन करून मोहिते साहेबांना इथं लावून दिलं. आम्ही मोहिते साहेबांना घेऊन इथली पाहणी केली. लगेच इथं येऊन बॅरिकेड लावून घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना वाहतूकसाठी रस्ता खुला करून दिलेला आहे या ठिकाणी. तरी गावातील लोकांनी उगाच ह्या जागेचा स्टंट करू नये एवढी हा निधी हा स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी बऱ्याच अशा पाठपुराव्याला बरंच अपयश येत होतं, तरीसुद्धा त्यांनी न कुठेही काय खचता त्यांनी पाठपुरावा करून हा कुर्ली गावासाठी हा निधी मंजूर करून दिलेला आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
स्वर्गीय आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांनी कुर्ली ते चिंचणी जाणारा रस्ता या रस्त्यासाठी पाच कोटी मंजूर केले. त्या रस्त्याचे साईड पट्टीचं काम चालू असताना कुर्ली ते जाधव वस्तीच्या मध्ये बरोबर विहीर होती, साईडला एका विहीर विहीर होती. ती काम करताना काम चालू असताना साईड पट्टी भरताना साईड पट्टी भरून झाल्यानंतर ते झाडं होती ते पडली विहिरीत. म्हणजे पा मोठा पाऊस झाला, पाऊस झाल्यानंतर ते विहिरीत झाडे पडली व ते भिंत मंजूर आहे. ते मान्य भाव भावनी ती भिंत मंजूर केलेली आहे. <clears throat> मग ते भिंतीचं काम तात्काळ चालू होणार आहे. तरी विरोधकांनी सा स्टंट करून की बाबानो ही काम तात्काळ पूर्ण करावे असं पत्रकार परिषद घेऊन ते सांगण्याची काही गरज नाही. काम हे मंजूर आहे, काम हे होणार आहे. तात्काळ ते काम चा काल भावना भैयांना फोन केला. भैयांना फोन केल्यानंतर भाऊ भैयांनी लगेच मोहिते साहेबांना फोन केला. मोहिते साहेबांनी लगेच इथे यंत्रणा लावून तात्काळ कामाची पाहणी केली व लगेच बॅरिगेट लावून ते काम अडचणीत होते, ते धोकादायक होते, ते थांबवून बॅरिगेट लावून रस्ता चालू केला व लगेच ते काम रस्ता चालू झाल्यामुळे कामा खुला रस्ता झाला.
मी कुर्ली विटा रोड जाधव वस्ती नजीकच्या अ, विहिरीजवळ जमले आहोत जमलेलो आहोत. अ, पाठीमागील चार दिवसाच्या पाठीमागे पावसामुळे येथील साईडपट्टी विहिरीत खचून इथे मोठी अ, अडचण निर्माण झाली आहे. तर या विहिरीचे मालक यांनी हे या रस्त्याचा जो ठेकेदार होता त्याला वेळोवेळी सूचना केल्या की रस्त्याचं विस्तारीकरण करताना तुम्ही या ठिकाणी संरक्षक कटडा बांधून घ्या. तर त्यावेळेस त्यांनी यांना असं सांगितलं की इथे संरक्षक कटडा नसून इथे फक्त बॅरिगेट्स आहेत, परंतु ते बॅरिगेट्स पण त्यांनी वेळेवर केले नाहीत. आणि या संदर्भात आमच्या गावातील सत्ताधाऱ्यांनी परवा दिवशी एक बाईट दिली आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की त्या रस्त्यासाठी पाच कोटीचा निधी अगोदरच मंजूर झालेला असून त्याबरोबर संरक्षक कटडा पण इथे मंजूर होता. मग या निमित्ताने इथे असा प्रश्न निर्माण होतोय की जर संरक्षक कटडा निर्माण होता तर तो बांधला का गेला नाही वेळेत? वेळेत याचा अर्थ की ज्यावेळेस साईड पट्टी होती, साईड पट्टीचा भराव करण्याच्या अगोदर जिथे जिथे संरक्षक कटडे बांधावे लागतात तिथे त्यांनी बांधावे पाहिजे होते, परंतु त्यांनी तसे न करता साईड पट्टी फक्त भरून घेतली आणि त्यामुळे पावसाच्या पाण्यामुळे तो सगळी कट कटडा खचून, साईड पट्टी खचून तिथे नुकसान झालं. यांनी असे सांगितलं की डेप्युटी इंजिनियर मोहिते म्हणून कोण आहेत त्यांनी त्यानंतर ठरवलं की इथे संरक्षक कटडा बांधायचा. तर आमच्या मनात ग्रामस्थांचा असा प्रश्न निर्माण होतोय की ज्यावेळेस रस्त्याचं सुपरविजन होतं, एस्टिमेट निघतं, त्यावेळेस या विहिरीचा संरक्षक कटडा धरला होता, मग त्यांनी बांधला का नाही? जे कोणते साहेब आहेत किंवा कोण आहेत मोहिते साहेब किंवा काय त्यांच्या सांगण्यानुसार त्यांना एवढं लक्षात आलं नाही का की संरक्षक कटडा अगोदर बांधून घ्यावा? तर त्यांना जर लक्षात येत नसेल तर मग त्यांनी त्या पदावरून स्वतःच दूर व्हावे, त्यांनी ते पद खाली करावे. लोकांच्या जीविताला जिथं धोका निर्माण होत असेल अशा गोष्टी सुरुवातीलाच लक्षात येऊन त्याच्यावर कार्यवाही करणं गरजेचं असते, परंतु त्यांच्याकडून इथे कुठे झालेलं दिसून येत नाही. आणि गावातील काही हुशार मंडळींनी असा इथं संबंध जोडला की ह्या शेतकऱ्यांनी जो आत्ता विहिरीचा भराव इथं खचला इथला, तर राजकीय निवडणुका डो डोळ्यासमोर ठेवून यांनी आता स्टंट केला असं त्यांच्याकडून म्हणण्यात आलं. पण कुठला संबंध कुठं जोडावा त्यातही त्यांना भान राहिलं नाही. आज इथं ख विहीर खचल्या त्यामुळे ह्याच्या ह्याच्यावर कार्यवाही आजच होणार ना, ना की निवडणुका झाल्यावर. त्यामुळे कुठलाही संबंध कुठं जोडून त्यांनी आपल्या त्या अल्पबुद्धीचा परिचय दिलाय काही लोकांनी, त्यांनी इथून पुढे असं करून स्वतःचं हसं करून घेऊ नये अशी एवढी आमची इथे इच्छा आहे. आणि आता बोलतील विहिरीचे मालक म्हणून.
हे जे विहीर झालेली आहे, विहीरच्या साईडनं जे काय अं, बा- बांधकाम चालू होतं त्यावेळेला आम्ही कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं होतं की इथं काम चालू करू नका म्हणून, प- पट्टी हे करू नका, का तर झाडं पडतील विहिरीत. पण त्यावेळेला कॉन्ट्रॅक्टरनं ते काय ऐकलेलं नाही. आणि त्याच्यामुळे आता जे नुकसान झालंय आमचं झालंयच, पण इथनं पुढं रस्ता खचत जाणार आहे, त्याला कोण जिम्मेदार राहणार आहे? बाकीचे लोक म्हणते की काय स्टंट, ह्यात स्टंट काही सुद्धा नाहीये.
आमचं एवढंच म्हणणं आहे की कोणाची जीवितहानी होऊ नये किंवा काही नाही, त्यापेक्षा आम्हाला फक्त हाय याच्यात क कटडा बांधून मिळावा आणि ते पण कॉन्क्रीटमधनं व्हावा.
विटा कुर्ली रोडवरती अनिकेत पाटील यांच्या मालकीची ही जी विहीर खचलेली आहे याच्यातून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये, त्या ठिकाणी कोणताही अपघात घडू नये म्हणून अनिकेत पाटील यांनी त्याचा पाठपुरावा केला. तालुक्याचे युवा नेते माननीय वैभवदादा पाटील यांच्याकडून त्यांनी पाठपुरावा करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. दादांनी पण त्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की या ठिकाणी धोकादायक स्थिती निर्माण झालेली आहे, त्याच्यावरती उपाययोजना करा. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी टेम्पररी उपाययोजना केलेल्या आहेत. पण आम ज्या वेळेला वैभवदादांनी त्या अधिकाऱ्यांना इथं पाठवलं, इथं टेम्पररी उपाययोजना केल्या, त्याच्यानंतर आमच्या गावातील काही विरोधक आहेत त्यांनी या ठिकाणी न्यूज चॅनेलवाल्यांना बोलवून त्यांनी असं भासवायचा प्रयत्न केला की या लोकांनी राजकीय स्टंटबाजी केलेली आहे, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे लोक बोलत आहेत. मला त्यांना असं सांगायचं आहे की एखाद्या लोकांचा जीव वाचवणं किंवा होणारा अपघात टाळणं याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. या ठिकाणी आमचा हेतू याच्या पाठीमागं प्रामाणिक आणि स्पष्ट होता. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी प्रयत्न केले आणि विरोधकांनी याला जे वेगळं वळण दिलं, राजकीय वळण, त्यामुळं आम्हाला परत या ठिकाणी एकत्रित येऊन त्याचं उत्तर द्यावं लागलं. त्यानंतर दुसरा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला की दहा वर्षाच्या पाठीमागं यांनी काय केलं, म्हणजे दहा वर्ष हे सत्तेत असताना. खरं तर त्यांचं ते मत पण पूर्णपणे चुकीचं आहे. आता दहा वर्ष झाली ही लोकं सत्तेत आहेत आणि दहा वर्षाच्या पाठीमागं काय केलं, किती विकास केला हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि विरोधकांची अशी मानसिकता झालेली आहे की जे काय काम करेल किंवा जे काय काम होईल, ग्रामपंचायतच्या निधीतलं जरी एखादं काम झालं तरी ते काम आम्हीच केलं किंवा आमच्या नेत्यांनी केलं. एखादं छोटंसं एक वीस पंचवीस हजाराचं जरी लहानसं काम असेल ग्रामपंचायतचं किंवा वैयक्तिक लाभाची जी कामं आहेत, कोणाला गोटा मिळाला आहे, कोणाला घरकुल मिळालं आहे किंवा कोणाला संडास जरी एखाद्याला बांधून मिळालेला असेल तरीसुद्धा ते आम्ही केलं किंवा आमच्या नेत्यांनी केलं, इथंपर्यंत म्हणण्या इतपत त्यांची मजल गेलेली आहे. आणि दुसरं एखादं केंद्र शासनाचं जरी काम असेल, तर रस्ता असेल किंवा पाण्याची स्कीम असेल, जलजीवनचं काम आहे, ते सुद्धा काम म्हणजे कुठलंही काम असेल तर ते आम्हीच केलं आणि दुसऱ्या कुणाचंच त्याच्यामध्ये काय योगदान नाही आणि विरोधकांना काहीच किंमत नाही किंवा कमी लेखण्याचा प्रयत्न यांच्याकडून होतोय. मग पुन्हा एकदा मी गावातले जे आमचे सहकारी आहेत की ज्यांनी हे लोकांची दिशाभूल केली त्यांना असं सांगू इच्छितो की आम्हाला असे जे मुद्दे आहेत जे लोकांच्या म्हणजे जीव वाचवण्याचे असतील किंवा असे काही मुद्द्यांच्यावर राजकारण करायची काही गरज पडत नाही, कारण आम्ही जे काम करतो ते प्रामाणिक करतो, त्याला कुठेही जे वेगळं स्वरूप या लोकांनी देऊ नये.